सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
आज आपण रविवार आहे आणि रविवारी खरं तर दोनच दिवस उरल्यात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिरोळ नगर परिषदेच्या नगरसेवक इलेक्शन संदर्भात. आपल्याबरोबर काही मतदार आहेत या चौकामध्ये, या मतदारांशी आपण बोलूया. शिरोळमध्ये कामं झालेली आहेत काय?
अगदी शंभर टक्के चांगली चांगली झाली.
झालेले आहेत. विरोधक तर म्हणतात कामं झाली नाही, तुम्ही मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
तर म्हणून आता आम्हाला असं वाटतं की ज्यांनी कामं झाली नाहीत म्हणतात त्यांनी झालेल्या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन बघावं आणि तिथल्या लोकांना विचारावं झालेत का नाही.
हा, विचारा. बर बर तुम्ही कुठल्या वार्डात आहे?
मी प्रभाग क्रमांक आठ.
आठ मध्ये. आठ मध्ये कामं झालेत का प्रभाग क्रमांक?
झाले, बरीच चांगल्यापैकी कामं झाली.
झालेत, झालेले आहेत. बर बर ते काय नाव तुमचं? ठीक आहे, ठीक आहे. कामं झालेत म्हणतात. काही इथं व्यापारी वर्ग आहेत, युवक आहेत, आपण त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूया. अ, अ, नमस्ते, काय नाव तुमचं? हा, नाही. बर बर एक युवक म्हणून तुला काय वाटतंय, काय कुणाला निवडून दिलं पाहिजे आपण?
पण आता तसं म्हटलं तर काँग्रेस भाजप आता भाजप त्यांना भाजप आलं तर जरा आपल्याला बरं होईल.
यायला पाहिजे. हा, बरं होईल. बर, काम शिरोळच आहेस तू? काम शिरोळमध्ये झालेले आहेत का?
झाले बरे, हे रस्ता जरा कामाचे हे जरा झाले आणि तिथली आणि बरे काम म्हणजे
हा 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 झालेले आहेत. बर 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 या ठिकाणी अनेक आहेत, शिरोळकर आहेत आणि खरं तर मित्र आहेत आपले.
दुकानात थांबतो.
शिरोळचेच काय? जयसिंगपूर. इथं कसं काय?
हॉटेल आहे.
बर बर जयसिंगपूरची काय परिस्थिती आहे? बरे आहे. इथं हॉटेलात काय चर्चा होते का नाही शिरोळच्या राजकीय वातावरणाबद्दल? काय होत नाही, काय होत नाही असं म्हणणं आहे. अनेक मामा आहेत शिरोळकर. मामा, काय नाव?
माझं नाव किरण विठ्ठल काळे.
बर बर शिरोळचे.
होय,
कुठल्या वार्डात राहता तुम्ही आता?
वार्ड क्रमांक दोन मध्ये राहतोय.
दोन मध्ये. काय वार्ड क्रमांक दोन मध्ये कामं झालेले आहेत काय?
काय झालेले सगळी कामं काही काही कुठं आता जसं नगराध्यक्ष अमरसिंह लिंबापू माने पाटील झाले तेव्हापासून गल्ली बोळातनं पाक चुलीपर्यंत बोबा झालेला आहे हे सगळे.
सगळी झालेले आहेत का? काय राहिल्यात थोडीफार, अर्धे अर्धे? हा, झालेला आहे.
आणि आता शंभर कोटीचे अंडरग्राऊंड गटार असून दे, परत स्वच्छ पाणी असून दे, त्याचंही प्रकल्प चालू आहे.
पण हा हा चालू आहे.
आता औंढा होणारच या पंचवार्षिकमध्ये.
होय.
शिरोळमध्ये इतिहासच घडवला त्यांनी. गेली तीस वर्षात जे झालं
लोणारी टाइम्स.
हा,
नव्हतं ते ह्या नगराध्यक्षाच्या माध्यमातून आता गेली पाच वर्षात त्यांनी कामं केलेले आहेत.
पण विरोधक म्हणतात की शिरोळमध्ये कामं झालेली नाहीत, म्हणून आम्ही उभा राहिलो ना, आम्हाला भरभरून मतदान करा.
ते आता ते ते प्रत्येक ठिकाणी चालूच असणार हो, प्रत्येक ठिकाणी चालूच असणार कामा.
चालूच आहे. बरोबर. मतदार म्हणून तुम्हाला काय?
तुम्ही सर्वसामान्य जनतेचा आढावा घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
हा, लक्षात घे.
हा, कुठं कुठं सगळीकडे.
बर, सर्वसामान्य.
मी काय आमच्या वार्डात मी आता मतदान माझं दोन मध्ये असलं तर मी प्रभाव माझा आठ मध्ये जाय सगळा जुनूर.
हा, आठ मध्ये.
हा, त्याच्याबद्दल म्हणजे काय अडचण नाही.
हा हा हा
कामं चौपैकी झालेली आहेत, उत्कृष्ट कामं झालेली आहेत, छान कामं झालेली आहेत, सगळी कामं चांगली झालेली आहेत.
झालेलं आहे. हा हा या ठिकाणी काही युवक आहेत, आपण त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूया.
मतदान तर होणारच आहे शिर्डीला, पण परत मतदान आहे परत एक दोन महिने गेले की ग्रामपंचायत चालू होतं. एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय कामाच्या बाबतीत? काय वाटतंय गावगाडा हात हाकत असताना?
कामं झाल्यात झाल्यात.
झालेले आहेत तिथं बी झालेले आहेत सगळी कामं कामं झालेले आहेत असं म्हणणं आहे खरं तरी.
यड्रावकर साहेबांच्या ह्याच्यातनं झाले, यड्रावकर साहेबांच्या.
कुणाच्या ह्याच्यात ना कामं शिर्डीची झालेले आहेत सगळे. मग ग्रामपंचायतला काय तिथं शिर्डीची कुणाची सत्ता असेल येणाऱ्या निवडणुकीला?
ठीक आहे, अजून ग्रामपंचायत अजून वेळ आहे, अजून हे झाल्यावर नंतर आहे.
आज झालं की दोन महिन्यानं आहेत की आज जवळजवळ सपत आल्यामध्ये. शिरोळकरच काय तुम्ही? काय नाव तुमचं?
काही उत्तर देणार.
काय नाव तुमचं? नाव तर सांगा. बऱ्याच मतदार बोलायला घाबरतात, बोलत नाही, पण तरी पण आपण बघू, बोलायचा प्रयत्न करूया. मामा नमस्ते. नमस्ते. शिरोळ काय? शिरोळ कुठल्या वार्डात राहताय?
नंबर.
तीन नंबरला राहताय. काय तीन नंबर मध्ये कामं झाल्यात काय?
कामं काय त्यामाने झाले, गटरे जरा झाल्यात, रस्ते केलेले सगळ्यात परत आणि उतरल्यात.
हा, उकरल्यात. कधी केली ती रस्ता?
तरी एक वर्ष झालं आणि बरोबर आणि उतरले म्हणजे ते पायपाला टाकल्यात, त्यामुळे उतरल्यात आणि.
एक वर्ष झालं आणि उकरली वर्षात. हा, उकरल्यात. परत केलात का नाही तिकडे रस्ते?
नाही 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 रस्ते
नाही केलेले. काय वाटतंय एक मतदार म्हणून तुम्हाला शिरोळमध्ये काय वाटतंय तुम्हाला वातावरण, राजकीय वातावरण?
म्हणजे काय नसतं आणि त्यात तरी पण सांगतो कसं आहे आता, हम्म, आले की कोण निवडून आले की तेवढं येतात, पाच वर्ष कोण फरकत नाही, असंच आहे.
हा, नसताय. हा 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 फिरकत नाहीत म्हणजे तात्पुरतं येतात आणि परत फिरकत नाहीत.
तात्पुरतं ते येतच नाही. आता असल्या माणसाला करायचं की आपल्याला सहकार्य करायचं थांबला पाहिजे.
बर बर, सहकार्य केला पाहिजे, पाच वर्ष आपल्या बरोबर थांबला पाहिजे. बघा, अशा उमेदवारांना तुम्ही निवडून द्या की तो उमेदवार पाच वर्ष निदान आपल्या वार्डामध्ये राहिला पाहिजे. मामा नमस्ते. काय नाव आहे तुमचं? नाव नाव बर बर, इथलंच काय शिरोळचे?
हो, विका पवार.
हा, काय शिरोळचं आता काय वातावरण आहे सध्या आणि वार्डात कामं झालेले आहेत काय?
चालेल.
झाल्यात. बर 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 बर, ठीक आहे, चालतंय चालतंय. कामं वार्डात झालेले आहेत असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. काही जणांचं म्हणणं आहे कामं झाल्यात पण थोडी थोडीशी मोठी कामं झाली आहेत असं म्हणणं आहे. अनेक शिरोळकर आहेत, आपण त्यांच्याशी बोला. नमस्ते. शिरोळचंच काय? काय नाव आहे तुमचं?
सुरत जनार्दन काय.
बर बर, कुठल्या वार्डात राहताय?
मी पुष्पनगर.
पुष्पनगरला राहताय. कामं झाल्यात का तिथं?
झाली काम झाली
झाल्यात.
नगरपालिकेची काय रस्ता राहिला अजून, गटार पडले
हा, नगरपालिकेचे रस्ता राहिलाय. हा हा, गटर अर्धी राहिल्या आणि काय राहिल्यात?
आणि काय आणि बाकी काय.
ठीक आहे ठीक आहे. बघा, रस्ता राहिलाय, गटरी थोड्याफार राहिल्यात असं बऱ्याच मतदारांचं म्हणणं असत्या आणि वोट बँक असत्या. कामं करण्यासाठी गावची काम चांगल्या प्रमाणात व्हावी, मग गटरीची स्वच्छता असेल, रस्त्याची दुरा दुरावस्था झालेली असती ती करण्यासंदर्भात अनेक युवक आपल्या बरोबर. काय नाव तुझं बाबा?
अक्षय काळे,
अक्षय काळे. काय कुठला वार्ड आहे?
प्रभाग क्रमांक आठ.
आठ. काय कामं झाल्यात का तिथे?
नाही नाही
नाही, काहीच कामं झाले नाही.
नाही, बऱ्यापैकी झाले खरं नाही.
झाल्या थोडीफार झाल्या, म्हणजे कभी खुशी कभी गम आहे कामाच्या बाबतीत.
होय.
बरं, काय वाटतंय राजकारण एक शिरोळचं राजकारण एवढं तापायला लागले आता, जशी जशी मुदत संपत ते अर्ज भरायला विरोधक पण फिल्डिंग लावलेली आहे, तर काय वाटतंय तुम्हाला या सगळ्या संदर्भात?
आत्ताच्या सद्यस्थितीला युवक सर्व ऐंशी टक्के युवक हे पृथ्वीराज यादवांच्या बाजूने आहेत आणि आत्ताच्या घडीला त्यांचं पॅनल सगळ्यात मजबूत आहे.
बाजूने आहे आहे हा.
नगराध्यक्ष सहित पूर्ण क्षमतेनं पॅनल निवडून येण्याची दिसत आहे चिन्ह.
तुम्ही एक प्रश्न छेडला की नगराध्यक्ष सकट नगराध्यक्ष ही दादा काळे यांची मिसेस उभा राहिलेली आहे ना
हो हो नाही, त्यांनी ह्यांच्याकडे राजर्षी शाहू
शाहू आघाडीकडून, आणि पृथ्वीराज तर कुठल्या गटाकडून शिरोळ विकास आघाडीकडून,
शिवशाहू विकास आघाडी
शिवशाहू विकास आघाडी, म्हणजे दोन आघाड्या आहेत तिथं.
तीन आणि भाजपचं एक तिसरं पॅनल आहे.
होय, तीन आघाड्या आहेत.
हो.
ठीक आहे, तीन आघाड्या आहेत. मतदान नक्की कोण निवडून येणार आहे शेवटच्या घटकापर्यंत करणार आहे. तिन्ही आघाड्या इथं मजबूत आहेत, नेते त्यांचे खमके आहेत, असंच या चर्चेतून दिसत आहे. काय नाव तुमचं?
प्रशांत पाटील.
वार्ड कुठला?
नऊ.
नऊ वार्ड. कामं झालेत का वार्डामध्ये?
भरपूर कामं झालेली आहेत.
झालेले आहेत.
विकासाचा महापूर झालेला आहे शिरोळमध्ये.
हा,
झालेल्या पाच वर्षाच्या पंचक्रोशीत शंभर कोटी रुपयेपर्यंत कामं झाले आहेत.
सगळी झाली.
सर्व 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 ठिकाणी भैयानी हा निधी भरपूर खेचून आलेला आहे आणि कायम हे निधी खेचूनच आणत असतात.
होय, बरेच जण विरोधकांनी मोठ बांधल्या, आघाड्या केल्या. त्यांचं असं म्हणणं आहे की शिरोळमध्ये कामं झाली नाही. एक युवक म्हणून तुम्ही किंवा मतदार म्हणून तुम्ही त्या विरोधकांना काय सांगता?
आम्ही कामं कोणत्याही वार्डात फिरून बघितला तरी पण कामं तुम्हाला भरपूर दिसतील.
हा,
काँक्रीटीकरण असेल, डांबरीकरण असेल, गटर असेल, भरपूर कामं झाले आहेत शिरोळपासून. भैयाने निधी जिथे जिथे काम होत नव्हते तिथेही काम केलेले आहे.
केलेलं आहे. तुमचं नाव काय? बरं, कुठला वार्ड आहे? नऊ वार्ड आहे. काय वार्ड नऊ मध्ये कामं झालेले आहेत का शिरोळ? झालेले आहेत.
कुठल्या पण वार्डात फिरून बघितला तर तुम्हाला कॉन्क्रीटचा रस्ता दिसतो सगळं.
हा, विरोधक म्हणतात काय कामच केली नाहीत, नुसतं निवांत पाच वर्ष सत्ता भोगल्यात, असं विरोधकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय?
फिरून बघितल्यावर
फिरून बघितल्यावर दिसेल. बघा, बऱ्याच युवकांचं म्हणणं आहे जे विरोधक आरोप करतात खरं तर त्यांनी फिरून बघा शिरोळच्या संपूर्ण परिसरामध्ये कामं झाल्यात का नाही ते तुम्हाला कळेल. नमस्ते, काय नाव तुमचं? गुरुप्रसाद पाटील. तुमच्या नावातच प्रसाद आहे, तर उमेदवाराला तुम्ही तुमचा प्रसाद देणार का नाही? शंभर टक्के देणार. किती नंबर वार्ड आहे? नऊ नंबर. काय कामं झाल्यात?
शंभर टक्के काम
झाल्यात. काय वाटतं एक युवक म्हणून काय वाटतं तुम्हाला मतदानाला जाताना?
काम शंभर टक्के गेल्या पाच वर्षात झालेले आहे आणि येणाऱ्या काळात पण आम्हाला संधी मिळाली, आम्ही शंभर टक्के त्यांच्या दृष्टीने काम करणार.
करणार. ठीक आहे, संधी मिळायला पाहिजे. खरं तर युवकांना सध्या राजकीय क्षेत्रामध्ये संधी मिळायला पाहिजे. गट तट न पाहता किंवा समाज न पाहता काम करणाऱ्या युवकांना खरं तर राजकारणामध्ये संधी द्यायला पाहिजे. नुसता युवकांचा वापर करू नका गर्दीसाठी, त्या युवकांना त्या प्रवाहात आणा राजकीय क्षेत्रात. जे युवक राजकीय क्षेत्रात येऊ पाहतात अशा युवकांना तर तुम्ही आणलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं गावचा विकास होईल, गावचा गाडा व्यवस्थित हाकला जाईल. आरोग्याची व्यवस्था आहे, शिक्षणाची व्यवस्था आहे, स्वच्छतेची व्यवस्था आहे, याच्यावर खरं तर लक्ष केंद्रित ही युवकच करत असतात. त्याच्यामुळे युवकांना संधी प्रत्येक पक्षाने, गटातटाने आणि आघाडीने दिली पाहिजे, असंच शिरोळमधील युवकांचं म्हणणं आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, शिरोळ.